नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हेल्दी असा एक नाश्ता पाहणार आहे आणि तो सुद्धा झटपट बनणार आहे. त्यासाठी मी इथं एक वाटी भरून बारीक रवा घेतलेला आहे, त्याला भाजून वगैरे काहीच घेतलेलं नाही आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये अर्धी वाटी मी इथं दही घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने भरून मी एक वाटी भरून मी पाणी घेतलेलं आहे. हे मिश्रण छानपैकी आपण मिक्स करून घेऊया. आपल्याला त्याला फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तुम्ही इथं दह्याऐवजी एक वाटी ताक घेतलं तरीही काहीच हरकत नाही आहे. आता आपण झाकण ठेवून त्याला दहा मिनटं बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण भाज्यांची तयारी करूया. पहा, दहा मिनटामध्ये संपूर्ण पाणी रव्यानं शोषून घेतलेलं आहे. आता मी त्याच्यात अजून थोडंसं पाणी ओतते आहे. साधारण अर्धी वाटी पाणी अजून लागलं. पहा, अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. आता मी इथे वेगवेगळ्या भाज्या घेतल्यात. त्याच्यामध्ये मी गाजर, कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. आता लहान मुलं खात असेल तर तुम्ही हिरवी मिरची स्किप केली तरी चालेल किंवा त्याचं प्रमाण थोडंसं कमी केलं तरी चालेल. हे छानपैकी मिक्स करून घेऊया. आता इथं तुम्ही अजून भाज्यासुद्धा वापरू शकता, जसं की ढोबळी, फ्रेंच बीन्स, पनीरसुद्धा ह्याच्यात तुम्ही घालू शकता. आता चवीनुसार त्याच्यात मीठ घालूया आणि आपण उत्तप्पे करायला घेऊया. मी आता इथं छोटे छोटे उत्तप्पे करते आहे. लहान मुलांना टिफिनसाठी देण्यासाठी किंवा त्यांना असे छोटे उत्तप्पे खायलासुद्धा छान वाटतात आणि हे लवकर शिजतातसुद्धा किंवा पलटी करताना बऱ्याच जणांचे उत्तप्पे तुटतात, तर तो प्रकार काय ह्या तव्यामध्ये होत नाही. आता पहा, मी इथं दहा मिनिटासाठी बारीक गॅसवर हे उत्तप्पे आपण शिजवून घेऊया. दहा मिनिटात आपल्या उत्तप्पे छानपैकी शिजलेले आहेत. पहा, आता आपल्याला त्यांना पलटी करायचे म्हणून मी अगदी एक ड्रॉप ब्रशला तेल घेऊन लावलेलं आहे. मी इथं ऑलिव्ह ऑइलचा वापर वापर केलेला आहे. जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर तुपाचा किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता, त्याने अजून टेस्ट छान येईल. आता मी पलटी केल्यानंतर गॅस मोठा ठेवला आहे. पुन्हा पाच मिनटं आपण ठेवूया. साधारण पंधरा मिनटं या उत्तप्प्यांना शिजायला वेळ लागतो, कारण इथं मी थोडेसे जाड असे उत्तप्पे केलेले आहेत. त्याला पुन्हा थोडंसं तेल लावतीये. आता ऑल ओव्हर सगळं मिळून एक चमचा तेल माझ्या ह्या चारही उत्तप्प्यांना गेलं असेल, कारण की आपण ब्रशने लावतोय त्यामुळं त्याचं प्रमाणसुद्धा कमी राहतं. पहा, आता मी त्यांना पुन्हा पलटी केलेलं आहे आणि अगदी काही सेकंद ठेवले आणि आपले उत्तप्पे एकदम रेडी होऊन गेलेले आहेत. पहा, एकदम सोपा प्रकार आहे, पटकन नाश्त्यासाठी बनणारा. आता मी त्याच उरलेल्या पिठाचा मोठा उत्तप्पा करून दाखवते तुम्हाला. अगदी सेम तीच प्रोसिजर आहे, फक्त इथं मोठ्या तव्यावर मी कर केलेलं आहे. पुन्हा दहा मिनटं बारीक गॅस करून आणि आता पहा, दहा मिनटात मस्त उत्तप्पा शिजलेला आहे. पुन्हा पलटी करून मी पाच मिनटं मोठ्या गॅसवर ठेवणार आहे. पण मी फक्त आमच्या इथे थोडा कडक असा लागतो उत्तप्पा, म्हणून मी असं त्याला प्रेस करून घेते आणि झाकण ठेवते. पहा, आपला उत्तप्पा एकदम रेडी झालेला आहे. बटर, चीज काहीही लावून देऊ शकता, पण आपण हेल्दी ऑप्शन म्हणून इथे मी काहीही लावत नाही आहे. तर तुम्हाला हा नाश्त्याचा प्रकार कसा वाटला, रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.